टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
प्रेस वार्ता करण्यासाठी प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहे. माझ्या समवेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहे. सन्माननीय पुरुषोत्तमजी पवार माजरी मसला, त्याचप्रमाणे येनतचे माजी सरपंच केशवरावजी बारशे, लोहगावचे आमचे बंधू मेश्राम साहेब, अरुण शेंडे आणि सागर गजभिये, अमित बनसोड आणि बरेच कार्यकर्ते, विद्यार्थी मित्र या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी प्रेस वार्ता घेण्याचं कारण असं आहे, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत्या नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी हे या ठिकाणी प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सत्तेत आणि विरोधामध्ये त्या ठिकाणी आहे. या चोवीसच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सत्तेत असलेली महायुती ही परत एकदा सत्ता मिळवण्यासाठी त्या ठिकाणी कंबर कंबर कसून या ठिकाणी प्रचारात आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी ही त्या ठिकाणी महायुतीला पराभूत करून या महाराष्ट्राची सत्ता आपल्या हातात घेण्याकरता जीवाचं रान या महाराष्ट्रामध्ये करत आहे. मित्र हो, बंधूंनो, विषय या ठिकाणी असा आहे की या दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या या ठिकाणी जाहीरनामे प्रसिद्ध झालेले आहेत. तो जाहीरनामा ज्या महायुतीने आणि महाविकास आघाडीने प्रसिद्ध केला, हा जाहीरनामा ह्या सव्वीस तारखेला जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये येईल, जो महाराष्ट्राच्या सत्तेवर येईल, तो जाहीरनामा त्या राजकीय पक्षाने, त्या महाविकास आघाडीने किंवा त्या अलायन्सने या ठिकाणी तो अंमलात आणावा अशी प्रामाणिक जनतेची इच्छा असते आणि तो अंमलात आणण्यासाठीच हा जाहीरनामा त्या ठिकाणी त्या ते पक्ष संघटना त्या ठिकाणी काढत असतात. परंतु मित्र या ठिकाणी अनुभव असा आहे की आजपर्यंत ज्या ज्या राजकीय पक्षाने जाहीरनामे तयार केले आणि जे जे राजकीय पक्ष त्या ठिकाणी जाहीरनामे काढून सत्तेत आले, त्या त्या राजकीय पक्षानं तो पूर्णपणे जाहीरनामा या ठिकाणी अंमलात आणला असं त्या ठिकाणी दिसत नाही. म्हणून मतदार म्हणून या ठिकाणी आमची खंत या ठिकाणी अशी आहे का आज जे महायुती आणि महाविकास आघाडीने जे जाहीरनामे प्रसिद्ध केले ते जाहीरनामे कृपया जाहीरनामे न ठेवता ते तुम्ही वचननामे केले पाहिजे. हा विषय, ही मागणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी ते जे ते जे जाहीरनामे या ठिकाणी दोन्ही आघाड्यांनी या ठिकाणी विस्तृतपणे महाराष्ट्राच्या समोर मांडले आहे, त्या जाहीरनाम्याचे वचननाम्यात रूपांतरित झाले पाहिजे अशी आमची मागणी असल्यानंतर या जाहीरनाम्याचे जे काही चांगले जाहीरनामे असेल त्यात लाडकी बहीण आहे, हे आहे, ते आहे, हे जाहीरनामे आम्हाला मान्यच आहे, आम्ही अमान्य करू शकत नाही. परंतु धामणगाव विधानसभेमधल्या आमच्या ज्या काही मूलभूत मागण्या आहेत आमच्या ग्रामीण भागातील जनतेच्या, ह्या मागण्या थोड्याशा या ठिकाणी वेगळ्या, त्या मागण्या या ठिकाणी त्या लोकप्रतिनिधीच्या निदर्शनास आल्या पाहिजे आणि त्या मागण्या आमच्या ओळखल्या पाहिजे. यासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच या ठिकाणी तत्पर आहे, या धामणगाव विधानसभेत तत्पर आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच हा या सामान्य जनतेच्या मागण्या घेऊन या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी आमच्या ह्या मागण्याचा विचार केला पाहिजे. यासाठी आपण या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतली आहे. याच्या प्रमुख मागण्या अशा आहे. नंबर एक ची मागणी अशी आहे की S C S T O B C ची जात निहाय जनगणना झाली पाहिजे. शिंदे साहेब, पत्रकार साहेब, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंचाची पहिली मागणी अशी आहे, या ठिकाणी आम्ही एस सी चे अनुसूचित जातीचे या ठिकाणी जनता महाराष्ट्रामध्ये किती आहे, अनुसूचित जमाती एस टी ची या ठिकाणी संख्या किती आहे आणि O B C other backward classes इतर मागासवर्गीयाची संख्या किती आहे, ही जात निहाय जनगणना त्या ठिकाणी जो कोणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट या सत्तेवर येईल त्यांनी या ठिकाणी जात निहाय जनगणना आमची केली पाहिजे. दुसरा आमचा मुद्दा या ठिकाणी असा आहे, एस सी एस टी ओबीसीचे जे उपवर्गीकरण त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि त्यांना क्रिमिनल लावण्यात आलं, तो क्रिमिनलचा जो मार्ग आहे आणि उपवर्गीकरण जे आहे हा निश्चितच एस सी एस टी ओबीसीचा या आरक्षणाचा घात करणार आहे. आणि आम्ही जे एस सी एस टी ओबीसीचे जे आम्ही जनता आहोत, कार्यकर्ते आहोत, एकदा जर क्रिमिनल त्या ठिकाणी लावला आणि त्या त्या ठिकाणचे जे क्रिमिनलची जे मर्यादा त्या ठिकाणी उत्पन्नाची ठेवली आहे ती आठ लाख ठेवली आहे असा काहीतरी अंदाज आहे. आठ लाख उत्पन्न ज्याचं आहे, आता आमचा आठ लाख नाही, आम्ही मजूर आहोत, शेतमजूर आहोत, पण जे जे लोक लहानशी नोकरी करतात, चपराशी नोकरी करतात, क्लास थ्रीची नोकरी करतात, वर्ग तीनची नोकरी करतात, या लोकांचं निश्चित निश्चितच उत्पन्न या ठिकाणी वाढलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय.